छान गायली.
ठीक आहे.
मस्त एकदम.
पुढचं गाणं कोणतं?
सुंदर.
हा, पहिली बार
वा वा वा, गणेशाचे गुणगान ऐकताना मन खरंच भक्तीत लीन झालेलं आहे.
हे झालं का?
मानसी, खरंच खूप सुंदर गायलंस तू.
बोलायचं आहे.
आणि मानसी डान्स पण करते बरं का, तुम्ही पाहिलेलंच असेल, ऑलराऊंडर आहे. आणि आज पाहिलं आपण गाणं पण किती सुंदर गायलेलं आहे. आणि ती आरोग्य पंढरी या संस्थेमध्ये मानसी पहिल्यांदा वेलनेस कोच हे काम करत होती.
बार चव्हाण
आता तिला प्रमोशन मिळालेलं आहे आणि त्या पदावरून ती इंटरनॅशनल सुपरवायझर हे पद तिला मिळालेलं आहे. त्याबद्दल तिचं अभिनंदन. तर आपले प्रमुख पाहुणे गद्रे सर यांना मी अशी विनंती करते की तिचं अभिनंदन करावं.
नुसतंच अभिनंदन नको करायला, कॅडबरी देऊन करूया आपण आणि ते मॅडमच्या हस्ते देऊया.
नाही, द्या तुम्ही, प्रमुख पाहुणे, आपण आपण दोघं जण.
नाही नाही, अरे तुम्ही सिनियर आहात. बरं ठीक आहे. वा वा.
काय खूप छान गायले.
नको, नमस्कार नाही.
देवाला त्यांना म्हटलं.
मला केलं.
मॅडम पाच मिनिटं थांबा.
नाही नाही, त्याला मशीन घेऊन जाऊ दे, ते गाणं होतं ते मशीन नाही
काय पाच मिनिटं? हा चालेल, थांबू आपण.
नाही तो होऊन काढतोय, फक्त
नाही नाही, चालू ते मशीन
हो हो
काढतोय.
काढतो फक्त, चालू करू शकता तुम्ही.
चालेल.
मी गाणं लावतो.
घेऊन घेऊन येतो मला घेऊन.
नाही तो हा ते गाणं
सांग नाही त्याला.
मस्त, छान मस्त गेलं.
लिस्ट
चालू झालं.
करू प्ले.
लिस्ट टाकलेली आहे आपण, ती लिस्ट पहा सर्वांनी,
वायर कट झाली.
टाकणार आता
नाही, ते करू.
त्याप्रमाणे तुम्हाला प्रिपेअर राहता येईल. घ्यायचं कसं?
हां.
हा, बोला बोला.
पुढचे गाणे घेऊन येत आहेत अनिल पाठक सर. हाँ, पहली बार एक लड़की मेरा हाथ पकड़ के बोली, हाय क्या बोली सर?
फिर कब मिलोगी?
तो चलो सुनते हैं. फिल्म है और कौन और सिंगर है किशोर कुमार, ट्रैक अनिल चौहान.
ही बोलते.
ते पाठक, मी पाठक, हे फणसातलं, ते ठशातले. हो.
हॅलो हॅलो.
नाही, त्यांच्यानंतर.